तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आमच्या गावात सुद्धा कृष्ण जन्माष्टमी निमित्त दोन दिवस जबरदस्त असो कार्यक्रम असता. पहिल्या दिवशी तर रात्री बारा वाजता देवळात कृष्णाचा पूजन असता आणि दुसऱ्या दिवशी कालो देवळात भजना, दिंडी, नाटक खूप असो कार्यक्रम असता. आणि मित्रांनो, ह्याचो व्हिडिओ मा मी या यूट्यूब चॅनलवर माझ्या व्यवस्थित पद्धतशीर टाकलेलं असं, वेळात वेळ काढून नक्की बघा. एका साईडीन तर दिंडी चालू होते आणि दुसऱ्या साईडीन तर आम्ही सगळे कलाकार व्यवस्थित रांगा होतो, नाटकाची व्यवस्थित तयारी करी होतो. आणि माझा पात्र होता तर राक्षस विरोचकाचा. जशी दिंडी संपली तशी नाटक झाली सुरुवात.
देव आणि भक्त यांच्यात अद्वैत्याचं नातं आहे आणि.
जसा आमचा नाटक सरला तशी झाली आर्थिक सुरुवात. मगेन सगळे कार्यक्रम आटपून आरती केली, गाराणा बिराणा व्यवस्थित घातला आणि कृष्णमूर्तीचं विसर्जन केला. बोला गोपाळ कृष्ण महाराज की जय.